हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवाले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले ब्लॉग नेहमी बघत राहा.
तर आज माझ्यासोबत दोन गोष्टी घडल्या आहे, ती म्हणजे एक चांगली आणि एक वाईट. तर ब्लॉगला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, मी सांगेलच तुम्हाला.
काय करताय तुम्ही?
आम्ही मॅगी खाता.
कोणी बनवून दिली?
मी ना चिराग.
तू बनवली स्वतः?
ए दादा म्हण.
ए दादा म्हण. तू चिराग नाही म्हणायचं, दादा म्हणत जा. आ चिराग, तुला चिराग म्हणलेलं आवडते की दादा? हं? सांग, काय म्हणलेलं आवडते?
दादा.
हं?
चिराग दादा.
चिराग दादा. अधू, तू आजपासून प्रॅक्टिस कर बरं. आ दादा म्हणायची प्रॅक्टिस कर. चिराग चिराग नाही म्हणायचं. आ तू चिराग म्हणला ना, मग बाकी मुलं चिरागच म्हणते. आ आपल्या दादाला आपण चांगलं बोलायचं. कसं म्हणायचं? दादा म्हणायचं, चिराग नाही म्हणू. ठीक आहे? काय म्हणायचं सांग, काय म्हणायचं?
चिराग दादा.
दादा, दादा म्हणायचं. हो का नाही चिराग? तुला दादा आवडते ना? दादा म्हणलेलं आवडते का चिराग?
दादा.
दादा. तर कशी झाली मॅगी?
बढिया.
तू बनवली?
हो.
स्वतः?
हा.
मी कुठे गेली होती?
मी चाचीच्या रूममध्ये होत्या.
हा? चाचीच्या रूममध्ये होती मी.
हो.
हा, तर हे खाताय मॅगी. सकाळी जेवण झालंय तरी यांना मॅगी पाहिजे होती, तर यांनी चिरागने आणली मॅगी आणि स्वतः बनवली. स्वतः बनवली. खाता खाता पाहून राहिले चाचूची, चाची आणि चाचूची wedding story,
Wedding ceremony.
Wedding ceremony पाहत आहे. म्हणजे खाणं बी होईल आणि पाहणं बी होईल, हे दोन्ही कामं हे दोघं एकत्र करत आहे. हो का नाही चिराग? हं? बंद करू टीव्ही? टीव्ही बंद करू?
नाही.
करू द्या ना. असे खाणं, असे खायचे तुम्हाला तर प्रॅक्टिसच नाही. टीव्हीच पाहिजे चालू, हो का नाही? टीव्ही पाहिलं तर बरोबर चाललं जाते, नाही तर टीव्ही नाही चालू राहिली तर यांना जेवण बी होत नाही. असे आहे आमची मुलं. हो का नाही?
मला होत्या.
हा?
मला बिना टीव्ही नाही जेवण करणं अधिक नाही होत.
मग बंद करू का मी टीव्ही?
नका.
करू का? मग हे कसे खाताय? व्यवस्थित का? चव येते का जास्त असे ना? चव वाढते अशा नाही?
ना.
तर करा फिनिश तुम्ही. हा, करा.
आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. खूप खास म्हणजे आजपासून माझ्या यूट्यूब चॅनलच्या जर्नीला एक महिना कंप्लीट झाला आहे. मी आजच्या दिवशी म्हणजे आजपासून एक महिन्याच्या पहिले मी हे यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. करू की नको, करू की नको या विचारानेच मला 4-5 म्हणजे खूप दिवस झोपच लागली नव्हती. फायनली मग मी विचार केला की न करून पाहण्यापेक्षा करून पाहणे कधी चांगले, म्हणून मी यूट्यूब चॅनल ओपन केलं.
यश अपयश हे तर प्रयत्न केल्यानंतरच समजून येईल, पण आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे त्यासाठी विचार न करता करणे कधी चांगलं आहे. माझे खूप दिवस असेच झाले, कारण मला हे जे काही चालू आहे ते माझं स्वप्न होतं, ते मी आज अस्तित्वात आणलं आहे. कारण स्वप्न बघत होती बघत होती, कधी पूर्ण करेल काय माहीत, असं मला खूप दिवस चाललं होतं. पण शेवटी तो दिवस आला आणि जे माझं स्वप्न होतं ते मी आज जगत आहे. म्हणजे मी आपले विचार आचार तुमच्यासमोर मांडत आहे. जे माझं स्वप्न होतं ते आज मी पूर्ण केलं आहे. आता याच्यात यश येवो की अपयश, दोन्ही गोष्टीला मी तयार आहे. पण मला यूट्यूब चॅनल ओपन करायचं होतं आणि ते मी फायनली केलं आहे. हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण मला यूट्यूब चॅनल ओपन करण्याच्या पहिले माझ्या घरच्यांचीच पहिले परमिशन नव्हती. त्यांना खूप कन्व्हिन्स करावं लागलं. त्यांना वाटत होतं की तुम्ही बाई घरातल्या कोणत्या म्हणजे मग रोज त्याला डेली ब्लॉग म्हणजे आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी सांगावं लागतं, तर तू डेली डेली रोज रोज काय कंटेंट देशील, हाच त्यांना विचार पडत होता. पण मी शेवटी त्यांना आपल्या कृतीतून त्यांना दाखवून दिलं की जे काही मी करत आहे ते चांगलं आहे. मग त्यांनी शेवटी तुला जे करायचं ते कर असं म्हणून मला त्यांनी परमिशन दिली. त्यांचे खूप आभार, त्यांनी माझ्यावर विश्वास केला म्हणून मी आज त्यांच्या पुढं आपलं यूट्यूब चॅनल दाखवत तरी आहे. म्हणून आज आम्ही पुरणाची पोळी बनवत आहे. आताच माझ्या हाताला थोडंसं भाजलं, म्हणजे मी माझ्या डोक्यात काहीतरी चालू होतं आणि मी काम पण करत होते. दोन्ही गोष्ट एकत्र केल्याने असं होतंच. अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. त्यासारखंच आज झालं आहे. माझ्या हाताला पहिला चटका भेटला आहे, त्यानंतर आपली पुरणपोळी होणार आहे. मसाला करताना आज माझ्याबरोबर एक मोठा प्रॉब्लेम झाला, ती म्हणजे मसाल्याचा जो मिक्सरचा डबा होता त्यांचा एक छोटासा नट त्या मसाल्यामध्ये पडला होता. तर मी मसाला ते आपल्या भाजीमध्ये टाकला आणि असं फिरवत असताना मला काहीतरी असं वाटत होतं की कुठंतरी आवाज वेगळाच येत होता. मी पूर्ण मसाल्याचा झालेली फोडणी पूर्ण ताटामध्ये पसरवली आणि बारकाईने पाहिलं तर हा नट मला दिसला आहे. हा नट मिक्सरच्या डब्याचा आहे, जो हँडल राहतो ना त्याचा आहे. म्हणजे तो त्यामध्ये निघाला आणि त्या आपल्या मसाल्यामध्ये पडला. पण लक्षात न आल्यामुळे बरं झालं मी माझं लक्ष गेलं आणि तो नट मी वेळेवर काढला, नाही तर कोणाच्या तरी पोटात गेला असता किंवा जेवण करता करता त्याच्या तोंडात तरी म्हणजे दाताला तरी लागलाच असता. पण बरं झालं माझ्या लक्षात आल्याने तो नट वेळेवर काढण्यात आला. इथं मी करत आहे पुरणाचे वाटण.
पुरणाचं वाटण थोडंसं पातळ झालं होतं, म्हणून गरम गरम असताना पातळच असते, म्हणून मी त्याचे लाडू बांधून घेत आहे. असं केल्यानं हवा लागतो आणि लवकर पुरण थंड होते. ही टेक्निक माझ्या आईने दिली आहे, तीच मी आज फॉलो करत आहे. आपल्या आईच्या काही ना काही आपल्याला आठवणी असतातच, ज्या आपण आपल्या स्वयंपाकाच्या वेळी आपण त्यांच्या स्किल आपण वापरत असतो. आम्हीही असंच करतो. माझ्या जाऊबाई पण मला काही काही गोष्टी सांगतात की हे माझ्या आईची पद्धत आहे. मी पण म्हणते की ही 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 पण माझ्या आईची पद्धत आहे. माझी आई अशी अशी करते, त्याच पद्धतीने मी पण करते. म्हणून आम्ही दोघी पण आपल्या आठवणी एकामेकींना सांगत असतो, शेअर करत असतो. इथे बनवत आहे मी पुरणाची पोळी. तर मी आज बनवत आहे पुरणाची पोळी. नेहमी माझ्या जाऊबाईच बनवायच्या, म्हणजे अधूनमधून मी बनवायची, पण तिला करायला आवडते, पण मी म्हटलं दे आज मी बनवते. ते इथं बनवत आहे मी पुरणाची पोळी. तर तुम्हाला माझी पुरणाची पोळी बनवण्याची पद्धत कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आज माझ्यासोबत असं होत होतं की मी शूट करत होती, एखादी चपातीला चांगला फुगा आला तर मी शूट करणार. जेव्हा मी कॅमेरा घेऊन नव्हती, मोबाईल घेऊन असायचे तेव्हा फुगा नाही यायचा आणि जेव्हा मी कॅमेरा बंद करायची तेव्हा बरोबर त्या पोळीला छान असा फुगा यायचा. आम्ही दोघी इतकं हसलो आज, खूपच हसलो. माहीत नाही माझ्यासोबत खूप मोठा प्रँक झाला आज. मोबाईलने माझ्यासोबत खूप मोठा प्रँक केला आहे. म्हणजे मी करायला जायची तेव्हा फुगाच नाही आहे, म्हणजे चांगली फुगायचीच नाही पोळी. आणि जेव्हा मी कॅमेरा ठेवून द्यायची तेव्हा व्यवस्थित माझ्या चपाती म्हणजे पुरणाच्या पोळीला चांगला फुगा यायचा. जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते पूर्णपणे फ्री आहे, सबस्क्राईब तुम्ही नक्की करा. आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका, कमेंट्स नक्की करत जा. मी तुमच्या कमेंट्सची उत्तरे पर्सनली देईन, कारण मला कमेंट्स वाचायला खूप आवडते आणि मी कमेंट्सची उत्तरे नक्की देईल, म्हणून तुम्ही कमेंट्स नक्की करत जा. इथं चालू केले मी चपात्या बनवणे. तर ही झाली आपली पुरणाची पोळी रेडी. तर मी इथं बनवत आहे आणि माझे जाऊबाई तिकडे बाबांना ताट करून देत आहे, कारण जेवणाचा वेळ झाला होता. म्हणून म्हटलं मी बनवते, तू त्यांना वाढत जा. मी बनवत आहे तर ती त्यांना तिकडे वाढत आहे हॉलमध्ये, कारण आमच्या घरी एक गरम गरमच चपात्या सगळ्यांना आवडते, पुरणाच्या पोळी आवडते, म्हणून मी बनवत आहे आणि ती वाढत आहे. आई बाबाचं आटोपल्यानंतर बसलो आम्ही जेवण करायला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.